नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC Miraj, Sangli आणि तासगाव याच्यामध्ये किती ॲप्लिकेशन फॉर्म कालपर्यंत आलेले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, या ठिकाणी 12 वाजता जो ॲप्लिकेशन फॉर्म आलेला आहे तो या ठिकाणी आपण बघूया. तर बघा, काल ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची जी डेट होती ती लास्टची होती आणि लास्टची डेट असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की काल रात्री 12 AMला लास्टचा ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न मी केलेला होता आणि हा जो ॲप्लिकेशन आहे तो करत असताना बघा, 12 वाजता जो ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये करत असताना last date for the application is over, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा लास्ट डेट आहे तो ओव्हर झालेला आहे असं या ठिकाणी मला स्क्रीनवरती दाखवत होतं. तर 12 वाजेपर्यंत मी फॉर्म भरण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्या पद्धतीने मी 11:59ला सुद्धा एक फॉर्म भरलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, GMC पुण्यासारखेच या ठिकाणी GMC Sangli, Miraj आणि तासगाव याच्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज आलेले आहेत. तर ही अर्जाची संख्या किती आहे हे आपण या ठिकाणी बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत कष्ट करून बनवलेला आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, आपला चॅनल आहे तो शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन ज्या भरती आहेत त्याच्याविषयी आपल्याला माहिती मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, पहिलं रजिस्ट्रेशन मी 11 वाजून 16 मिनिटांनी या ठिकाणी केलेलं होतं. पहिलं म्हणजे 12च्या आधी. तर 11 वाजून 16 मिनिटांनी या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन केलेलं दिसतं आहे आणि 11 वाजून 16 मिनिटाला जेव्हा मी रजिस्ट्रेशन केलं तेव्हा ॲप्लिकेशन नंबर हा या ठिकाणी 30,344 होता आणि जे हे पहिले 70 आणि 50 जो आकडा आहे तो एक कॉमन कोड आहे आणि या कॉमन कोडच्या नंतरचे जे काही अंक आहेत तो म्हणजे आपला रजिस्ट्रेशन नंबर किंवा ॲप्लिकेशन नंबर असतो. तर 11 वाजेपर्यंत, 11:15 वाजेपर्यंत या ठिकाणी 30,344 इतके फॉर्म आलेले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरण्याचा स्पीड तसा खूप जास्त होता आणि त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये ज्या प्रश्नाचं शंका आहे किंवा जो प्रश्न आहे, ज्या गोष्टीचं कुतूहल आहे ते म्हणजे GMC Miraj, Sangli आणि तासगावसाठी टोटल ॲप्लिकेशन किती आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उशीर न करता मी तुम्हाला सांगतो की बघा, जसं की आपण स्क्रीनवरती बघत आहात या ठिकाणी 11:59 PM म्हणजे फॉर्म भरण्याचा लास्ट जो डेट होता आणि त्याचा लास्ट टायमिंग होता तो 11:59 होता आणि त्या टायमिंगला या ठिकाणी बघा ॲप्लिकेशन फॉर्म किती आलेले आहेत तर 30,509 इतके ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती एकदम सटीक आणि एकदम अचूक आहे.
कारण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळेच आपण या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल ही आशा ठेवतो. तर या ठिकाणी टोटल 30,509 अप्लिकेशन फॉर्म GMC Miraj, Sangli आणि तासगावला आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पर सीट कॉम्पिटिशन काढायचं झाल्यास 30,509 भागिले 263 इतकी पदं होती. हे केल्यानंतर आपल्याला पर सीट कॉम्पिटिशन हे या ठिकाणी 115 मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कॉम्पिटिशन बऱ्यापैकी आहे, परंतु आपण घाबरून जाण्याची कोणत्याही प्रकारे गोष्ट नाही. कारण बघा, जरी या ठिकाणी ॲप्लिकेशन एवढे आले असतील तर हा जो रजिस्ट्रेशन आहे म्हणजे एवढेच फॉर्म मुलांनी भरलेले आहेत असं होऊ शकत नाही. कारण बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी अर्धा फॉर्म भरलेला आहे, बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी चुकीचा फॉर्म भरलेला आहे, त्यांचासुद्धा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. किंवा बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी फक्त फॉर्म भरलेला आहे परंतु जे पेमेंट आहे ते केलेलं नाही. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांची पण फॉर्म संख्या या ठिकाणी कमी केलेली आहे. आता कुठलीही GMC घेतली, GMC Pune असेल किंवा GMC Nanded असेल किंवा GMC Kolhapur असेल, GMC Chhatrapati Sambhajinagar असेल, या सर्व GMCचं मी अवलोकन किंवा ॲनालिसिस केलेलं आहे. आणि या ॲनालिसिसच्या नंतर मला एक गोष्ट कॉमनली कळलेली आहे की जवळपास 30% विद्यार्थी हे फी भरत नाहीत. म्हणजे जेवढा काही रजिस्ट्रेशनचा नंबर आहे त्याच्या जवळपास 25 ते 30% विद्यार्थी हे पेमेंट करत नाहीत. त्यामुळे या 30,509मधून कमीत कमी 30% तर फॉर्म वजा होतील, म्हणजेच जवळपास 20 ते 21 हजार ॲप्लिकेशन, 20 ते 21 हजार ॲप्लिकेशन असे आहेत की ज्यांनी पेमेंट केलेलं आहेत, पूर्ण भरलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही स्पर्धा आणखी कमी होऊन जवळपास 70पर्यंत किंवा 60 ते 70च्या दरम्यान ही स्पर्धा पर सीट राहू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी चांगली संधी आहे. आणि त्याच्यामध्ये पण नंतर बघायचं झाल्यास प्रत्येक ज्या संस्था आहेत, जसं GMC Miraj असेल, GMC Sangli असेल आणि आरोग्य शिक्षण पथक तासगाव असेल आणि त्याच्यामधील पुन्हा GMC Sangli मिरजमधील रुग्णालय, महाविद्यालय याचा विचार करायचा झाल्यास हे जे फॉर्म आहेत ते डिस्ट्रीब्यूट होणार आहेत. त्याच्यानंतर कॅटेगरी वाईजसुद्धा फॉर्म डिस्ट्रीब्यूट होणार आहेत आणि त्याच्यानंतर ज्या पोस्ट आहेत त्या पोस्ट वाईजसुद्धा फॉर्म डिस्ट्रीब्यूट होणार आहेत. त्यामुळे हे कॉम्पिटिशन बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. कारण एखाद्या पोस्टला असं असू शकतं की पर सीट कॉम्पिटिशन हे 200 प्लससुद्धा जाऊ शकतं, जसं की शिपाई असेल किंवा आरोग्य परिचर असेल, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक अशी जी पदे आहेत ज्यांना जास्त काम नसतं, अशा ज्या सीटच्या जागा आहेत त्यांचं कॉम्पिटिशन हे 150+ 200+सुद्धा होऊ शकतं. आणि अशा काही पोस्ट आहेत ज्याला विद्यार्थी जास्त फॉर्म भरत नाहीत, त्या पोस्टचं कॉम्पिटिशन पर सीट हे 30 किंवा 20ही असू शकतं. तर हे आपल्याला ज्यावेळेस ऑफिशियल डिटेल डाटा येईल, कॅटेगरीज किती अप्लिकेशन आलेले आहेत, तेव्हा आपल्याला ते समजेल. परंतु आपल्याला एक नक्की आणि खात्रीशीर माहिती मिळालेली आहे की या ठिकाणी 30,509 इतके रजिस्ट्रेशन GMC MIRAJ सांगलीला झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप इफोर्ट घ्यावा लागलेला आहे आणि आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.